या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, Yeola. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहत आपण येवल्यातून. बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपीला 10 वर्ष कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. येवला जिल्हा सत्र न्यायालयानं महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. दिनांक 11 जुलै 2024 रोजी येवला शहरातील कोटमगाव उड्डाणपुलाखाली एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची घटना येवला शहरात घडली होती. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली. दरम्यान पोलिसांनी आरोपीला पोस्को व बलात्काराच्या गुन्ह्याखाली अटक देखील केली. गेल्या एक वर्षापासून जिल्हा सत्र न्यायालयात या संदर्भात खटला सुरू होता. दरम्यान आज मान्य जिल्हा न्यायाधीश I am Lokwani यांनी सरकारी पक्ष व विविध पुराव्यांचा अभ्यास करून आरोपी राम नवशरम सोनवणे याला कलम 376 F अंतर्गत 10 वर्ष, 506 अंतर्गत 1 वर्ष व 7,000 रुपये दंड ठोठावला आहे. दरम्यान पोस्कोच्या गुन्ह्यामध्ये आरोपीला निर्दोष सोडण्यात आला असून दंड न भरल्यास 3 महिन्याची शिक्षा वाढणार असल्याची माहिती सरकारी वकील SB Sarode यांनी दिली. या खटल्यासाठी येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल भवारी, कोर्ट कर्मचारी सपना आव्हाड, तपासी अंमलदार आदींनी परिश्रम घेतले. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. सर, आजची शिक्षा सुनावण्यात आली, नेमक्या आरोपीला काय शिक्षा झाली आणि कुठल्या कुठल्या कलमावर?
हा जो गुन्हा होता येवला तालुक्यातील कोटमगाव या ठिकाणी घडलेला होता आणि हे पोक्सोचं मूळतः मॅटर होतं. IPC 376चे पण सेक्शन याच्यामध्ये लागलेले होते आणि या गुन्ह्यामध्ये तातडीने हा गुन्हा चालवला जाऊन, कारण अंडर ट्रायल आरोपी त्याच्यामध्ये होता आणि त्यामुळे तो तातडीने चालवला जाऊन त्याच्यामध्ये आरोपीच्या विरुद्ध 376 F अन्वये शिक्षा झाली. त्याच्यामध्ये 10 वर्ष शिक्षा झाली आणि 5,000 रुपये दंड त्याला करण्यात आलेला आहे. तसंच 506 सेक्शनखाली त्याला 1 वर्ष शिक्षा झाली आणि 2,000 रुपये दंड झालेला आहे. जर त्यांनी दंड भरला नाही वेळेत तर 2-2 महिने शिक्षा त्यामध्ये अधिक वाढवली जाणार आहे. तर अशा प्रकारची शिक्षा त्यामध्ये झालेली आहे आणि हा पोक्सोच्या अंडर गुन्हा असल्यामुळे, परंतु पोक्सोमध्ये जरी गुन्हा सिद्ध झाला नाही तरी 376मध्ये हा गुन्हा सिद्ध झालेला आहे. यातली विशेषता अशी की यामध्ये सरकार पक्षाचे प्रतिकूल साक्षीदार सर्व होते, परंतु जो व्हिक्टीम जी होती ती सरकार पक्षाच्या लाभात तिने विधानं केल्यामुळे आणि तिचा जो पुरावा जो आहे तो विश्वासार्ह का ठरवण्यात येऊ नये यावरती शिक्षा देण्यात आली. कोर्टाने त्याच्यामध्ये अत्यंत अभ्यासपूर्ण असा न्यायनिर्णय केलेला दिसून येतोय.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.